डोळ्यामध्ये औषधी वनस्पतीचा रस घातल्यावर डोळ्याचे सर्व आजार पळून जातात असा दावा काही वर्षांपूर्वी panhala तालुक्यातील कुशिरे इथल्या एका वैदूनं केला होता. या घटनेची आठवण गेले चार दिवस वेगळ्या घटनेमुळे येतेय. महावीर गार्डनमध्ये गेले चार दिवस एक वैदू आपल्या औषधानं टकलावर केस उगवत असल्याचा दावा करत सर्वांच्या डोक्यावर औषधाचा हात फिरवत होता. पण आता याच वैदूवर महापालिका आरोग्य आणि पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. सध्या हा वैदू न्यू पॅलेस इथल्या आपल्या राहत्या घराला कुलूप लावून फरारी झाला असला तरी त्याच्यावर यंत्रणेनं केस दाखल करण्याची तयारी करताच त्याच्याच डोक्यावरील केस उभारण्याची आता वेळ आली आहे. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए असं नेहमीच म्हटलं जातं, पण अशा फसव्या आणि भामट्या लोकांच्या आमिषाला मेंढरासारखं बळी पडणाऱ्यांची संख्याही समाजात काही कमी नाही. Kolhapur शहरातील महावीर गार्डनमध्ये गेले चार दिवस मोहम्मद सोहेल उर्फ सलमान हा युवक आपल्याकडील जडीबुटी औषधानं टकलावर चांगले केस उगवतात असा दावा करत सर्वांच्या डोक्यावर या औषधाचा हात फिरवत होता. मोफत मिळणाऱ्या औषधाचा वापर करण्यासाठी महावीर गार्डनमध्ये टकल्यांची गर्दी रोजच होऊ लागली. या घटनेला माध्यमांनी सुद्धा सनसनाटी प्रसिद्धी दिल्यानं गर्दी करू टकल्यांच्या संख्येत भरच पडली. दरम्यान आज महापालिका आरोग्य विभाग आणि पोलीस यंत्रणेनं मोहम्मद सोहेल उर्फ सलमान या वैदूकडे चौकशी केली असता त्यांना आपण राजारामपुरीतील जावेद हबीब सलून आणि न्यू पॅलेस परिसरातील स्किन टच गोल्ड युनिसेफ या दुकानात यापूर्वी काम केल्याचं सांगितलं. त्याच्याकडे महापालिका आरोग्य अधिकारी आणि पोलिसांनी कागदपत्र आणि पदवीविषयीची चौकशी सुरू करताच या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शंभर ते दीडशे नागरिकांनी या कारवाईला विरोध केला. दरम्यान मोहम्मद सोहेल उर्फ सलमान बागेतून सर्वांची नजर चुकवत पसार झाला आणि लगेचच न्यू पॅलेस परिसरातील राहत्या घराला कुलूप ठोकून फरारी झाला. यानंतर सलमान याला नोटीस बजावून त्याच्यावर कारवाई करावी अशी सूचना महापालिका प्रशासनानं शाहूपुरी पोलिसांना केली आहे. एकूणच आपल्या औषधानं टकलावर केस उगवतात असा दावा करणाऱ्या सलमानवर पोलीस यंत्रणेनं केस दाखल करण्याची तयारी सुरू करताच त्याच्या डोक्यावरील केस मात्र आता उभारले आहेत.